पठार गटाच्या कार्यकर्त्यांच्या होत असलेल्या पुणेवाडी या गावामध्ये उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते काशीनाथजी दाते सर, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक विश्वनाथ दादा कोरडे, आमचे मित्र राजाराम भाऊ एरंडे, गणेशजी शेळके, सोनलताई सालके, शिवाजी नाना सालके, या गटातील उपस्थित असलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, खऱ्या अर्थानं ज्यांनी कष्ट घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला असे रविभाऊ पुजारी असतील, बाळासाहेब रेपाळे असतील आणि सर्वच पुणेवाडी ग्रामस्थ. गेल्या काही दिवसापासून पारनेर तालुक्यातील विविध भागामध्ये सुजयदादा विखे पाटील यांच्या कार्यक्रमामध्ये, निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणाऱ्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी मेळावे घेतले जात आहेत. आणि हे मेळावे घेत असताना आज कान्हूर पठार जिल्हा परिषद गटातील प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा हे भैरवनाथाच्या पवनभूमीमध्ये या ठिकाणी होत आहे. पठार भागाचा एक आगळा वेगळा असा इतिहास आहे. पठार भागातील अनेक नेत्यांनी तालुक्याचं त्या ठिकाणी नेतृत्व केलेलं आहे. आज निवडणुकीचा प्रचार सुरू असताना आपल्या सर्वांचं एक दुर्भाग्य आहे की आपल्या तालुक्याला आज आमदार राहिलेला नाही. गेल्या साडेचार वर्षापूर्वी आपण असं एक बिंडोक नेतृत्व निवडून दिलं की ज्याला आमदारकीची किंमत कळाली नाही आणि आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर हा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेला आहे की हाच माणूस आज परत पुनश्च एकदा त्या ठिकाणी लोकसभेला उभा राहिलेला आहे. ह्याच्या बाजूला चार लोकांची चांडाळ चौकट आहे. ही चांडाळ चौकट ह्याला काही सुधरू देत नाही. हे हवा भरतात आणि ह्याच्या डोक्यामध्ये हवा जाते. हा सगळीकडे सांगत सुटलाय की मी एक शिक्षकाचा मुलगा आहे. आपल्यापैकी कोणाला पटेल का शिक्षकाचा मुलगा हा गरीब असतो म्हणून?
अजून एक शिक्षकाचा मुलगा मी पाहिलेला आहे ज्यांनी आपल्या तालुक्याचं नेतृत्व केलेलं आहे, ते म्हणजे माजी आमदार नंदकुमार झावरे. नंदकुमार झावरे हे तालुक्याचं यांनी दहा वर्ष नेतृत्व केलं. त्यावेळेस तर शिक्षकांना अतिशय तुटपुंजा असा पगार असायचा. स्वतः Nandkumar Zaware B S C L L B झालेले आहेत. त्यांचे एक बंधू प्राध्यापक होते आणि त्यांचे अजून एक बंधू कॉन्ट्रॅक्टर होते. तेही शिक्षकाचा मुलगा आणि हाही शिक्षकाचा मुलगा. पण नंदकुमार झावरे यांनी कधीही कोणापुढे हात पसरले नाही, झोळी पसरली नाही. हा सगळीकडे बोंबलत हिंडतो की माझ्याकडे पैसे नाही, माझ्या प्रचाराकरता तुम्ही पैसे गोळा करा. ह्याचा फक्त पैसे गोळा करायचा धंदा आहे. गोरगरीब लोक आपले कष्टाचे पैसे देतात, हा पैसे गोळा करतो आणि ह्याच्या भावाच्या पाहुण्यांच्या नावावरती बाहेर गावांमध्ये प्रॉपर्टी विकत घेतो. बघा, ह्याच्या भावाच्या नावावर ढवळपुरी गावामध्ये प्रॉपर्टी आहे का नाही, मी तुम्हाला त्याचा उतारा देतो. बघा, ह्याच्या भावाच्या नावावर भोरे गांगाडामध्ये प्रॉपर्टी आहे का नाही. त्याने तिथे क्रशरच्या जागेसाठी त्या ठिकाणी प्रॉपर्टी घेतली. हा इंदोरला सारखा सारखा कशासाठी जातो? इथं कमवलेला पैसा घेतो आणि याच्या इंदोरमध्ये जे पाहुणे आहे त्या पाहुण्यांकडे नेऊन देतो आणि त्यांच्या नावावरती त्या ठिकाणी प्रॉपर्टी घेतो. कुठं गेला कोविड काळामध्ये गोळा केलेला पैसा? ज्या गोर गरीब लोकांनी तुम्हाला गावागावामधून धान्य गोळा करून दिलं त्या प्रत्येक कणाकणाचा तुम्ही हिशोब दिला पाहिजे. ह्यांच्या कार्यकर्त्यांनी गोळा केलेलं धान्य मार्केटला नेऊन विकलं. अहो, हे कोविड सेंटर होतं, लोकांना माहित नाही कोविड सेंटर काय आणि कोविड हॉस्पिटल काय. खऱ्या अर्थानं ज्यांनी काम केलं ना ते कोविड हॉस्पिटलमध्ये झालं. याच भागातील आपल्या पंचायत समिती सदस्य डॉक्टर श्रीकांत पठारे त्यांनी पारनेरमध्ये कोविड हॉस्पिटल उभारलं आणि यांनी भाळवणीमध्ये शासनाचं कोविड सेंटर होतं. कोविड सेंटरचं यांनी एकच काम केलं, यांनी कोविड सेंटरमध्ये लोकांचे केक कापले. यांनी कोविड सेंटरमध्ये लोक जे क्वारंटाईन होण्यासाठी जे ठेवले जात होते हे लोक सिरियस होईपर्यंत त्या लोकांना कोविड सेंटरमध्ये डांबून ठेवलं. कोविड संख्येची कोविड सेंटर मधली रुग्णांची संख्या वाढावी म्हणून यांनी रुग्णांना तिथून बाहेर पडू दिलं नाही. आणि सगळ्यात जास्त कोविड सेंटरचा प्रादुर्भाव वाढला असेल ना तो फक्त हा भाळवणी कोविड सेंटर मधून वाढलेला आहे. आणि एखादा पेशंट सिरियस झाला की मग त्याला अँब्युलन्स मध्ये टाकायचं आणि तो त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊपर्यंत त्याचा मृत्यू झालेला असायचं. हे खरं वास्तव्य आहे. तुम्ही जर आकडा काढला त्या भाळवणीच्या कोविड सेंटर मधून जवळपास साडेसहाशे लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि हा शासनाचा अधिकृत आकडा आहे.
ड्रायव्हर सुद्धा मेला ना त्याच्यात.
अहो हे ना ढोंगी माणूस आहे, एक नंबरचा ढोंगी, आणि याचा बुरका फाडायचं काम तुमच्या आमच्या सर्वांवर या ठिकाणी आहे. डॉक्टर श्रीकांत पठारे, नुसते श्रीकांत पठारे नाही, त्यांच्या सुवेदी पत्नी पद्मजा पठारे हे रात्रंदिवस कोविड हॉस्पिटल त्यांनी पारनेरमध्ये चालवलं. कोविड यांच्या कोविड सेंटरमध्ये सिरियस झालेले पेशंट हे वेळेत घाटामध्ये जात होते, सिव्हिल हॉस्पिटलला जात होते आणि डॉक्टर श्रीकांत पठारे यांचे कोविड हॉस्पिटलला त्या ठिकाणी पाठवले जात होते. आणि ह्यांनी सिरियस केल्यामुळे ते पेशंट रिकव्हर व्हायला त्यांना वेळ लागत होती. ह्यांनी यांच्या पैसा गोळा करायच्या नादामध्ये अनेक गोरगरिबांच्या जीवाशी खेळले आणि अनेक गोरगरीब आपल्या जीवाला त्या ठिकाणी मुकून बसले. असं हे आपण नेतृत्व निवडून दिलं आणि परत जर आपण ही चूक केली तर संपूर्ण मतदारसंघाला हे वेड्यात काढण्याचं काम करणार आहेत. निवडून पासून यांनी एकही राष्ट्रवादीची शाखा तालुक्यामध्ये उघडली नाही. यांनी शाखा उघडल्या नुसत्या तालुक्यातच नाही तर संपूर्ण राज्यामध्ये फक्त निलेश लंके प्रतिष्ठानच्या शाखा उघडल्या. आज हे जे यांचा प्रचार करत फिरत आहे ना संपूर्ण मतदारसंघामध्ये, त्यांनी लक्षात त्यांनी लक्षात घ्या, त्याच्या निवडणुकीमध्ये ना तुम्हाला आमदारकीचं, पंचायत समितीचं, झेडपीचं तिकीट यांना प्रतिष्ठानच्या चिन्हावर तुम्हाला त्यांना मागावं लागणार आहे. हे फक्त तुम्हाला दाखवत आहे, यांचं खरं रूप खूप वेगळं आहे आणि हे फक्त पारनेर तालुक्याने पाहिलेलं आहे. आपल्या ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका झाल्या, हे झेडपीला निवडून आले. माजी आमदार विजयराव औटी यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांना वाटलं गरीबाचं पोरग आहे, त्यांनी त्याला पंचायत समितीचं तिकीट दिलं, पंचायत समितीला निवडून आणलं. पंचायत समितीला निवडून आणल्यानंतर त्यांना पंचायत समिती उपसभापतीची संधी त्यांनी दिली. त्यानंतर त्यांनी त्यांना झेडपीचं तिकीट दिलं, झेडपीला त्यांनी त्यांना निवडून आणलं. झेडपीला निवडून आणल्या आणल्या यांनी पलटी मारली. आणि सगळ्यात पहिले जर सोंग केलं ना यांनी, ते उद्धव ठाकरेंची जी सभा झाली पारनेरला, विजय औटी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जी सभा झाली, त्या सभेमध्ये यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं, उद्धव साहेब उद्धव ठाकरे साहेबांच्या गाडीवर दगडफेक करा, ही बातमी संपूर्ण राज्यात गेली पाहिजे की निलेश लंकेच्या कार्यकर्त्यांनी उद्धव साहेबांच्या गाडीवर दगडफेक केली. ही मध्यमन मुद्दामून यांनी प्लॅनिंग केलं, त्यांनी प्लॅनिंग केलं, यांना राज्यभर फ्लॅश व्हायचं होतं. आणि एक प्रितेश पानमन नावाचा साधा भोळा कार्यकर्ता त्यांनी यांच्याकरता डोकं फोडून घेतलं, उद्धव साहेबांच्या गाडीवरती त्या ठिकाणी दगडफेक केली आणि हा असं ढोंग करत करत यांनी प्रसिद्धी मिळवण्याचं त्या ठिकाणी काम केलं. आणि ज्या विजय औटी साहेबांनी याच्यावर विश्वास ठेवून याला झेडपीला निवडून आणलं, त्यांच्याच विरोधामध्ये यांनी विधानसभेचे दंड ठोकले.
यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होता. यांचा आग्रह असा होता की अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्येच माझा प्रवेश होणार. राज्याचे प्रमुख नेते यांच्या प्रवेशाकरता आले. त्यामध्ये छगन भुजबळ साहेब होते, जयंत पाटील साहेब होते, अनेक राज्याचे मोठे मोठे नेते होते. हे स्टेजवरून पळून गेले. हे म्हटले जर अजितदादा आले ना तरच मी पक्षात प्रवेश करेल. ह्यांना शोधायला त्या ठिकाणी यंत्रणा लावण्यात आली. मग उचाळे साहेब होते, उचाळे साहेबांनी यांना शोधून आणलं, यांना त्या स्टेजवरती नेलं, यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला. आधी हे सांगायचे माझ्या रक्ता रक्तामध्ये शिवसेना आहे, आणि त्या प्रवेशाच्या भाषणामध्ये यांनी सांगितलं मी अजितदादांचं नेतृत्व मानून या ठिकाणी आलेलो आहे आणि आता मी राष्ट्रवादीचा झेंडा हातात घेतलेला आहे आणि मी मरेपर्यंत राष्ट्रवादीमध्ये राहणार. यांनी यांचं पोळी भाजायचं काम त्या ठिकाणी सुरू केलं. लोकांनी यांच्यावर विश्वास ठेवला. अजितदादांच्या पवार साहेबांच्या सभा झाल्या, त्या सभेमध्ये पारनेर शहराला पाणी, पिण्याचं पाणी आणण्याचं त्या ठिकाणी लोकांना आश्वासन दिलं गेलं. पठार भागावरती सुद्धा यांनी शपथ घेतली की पठार भागावरती जोपर्यंत मी पाणी आणणार नाही तोपर्यंत मी परत निवडणुकीला उभा राहणार नाही. लोकांनी यांच्यावर विश्वास ठेवला, यांना निवडून दिलं. साठ हजार मता मताधिक्यांनी निलेश लंके पारनेर तालुक्याचे आमदार झाले. यांच्या डोक्यामध्ये परत हवा गेली. आमदार झाल्या झाल्या यांनी लगेच लोकसभेची फिल्डिंग लावायला सुरुवात केली. यांचं असं ठरलं, नवरा आमदार, बायको खासदार, आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये यांनी पळायला सुरुवात केली. कोविडच्या काळामध्ये कमवलेला पैसा आणि शरद पवार साहेबांनी, दादासाहेब पवारांनी यांना दिलेली साथ, यांना कळालं नाही ही जी साथ त्यांना दिली होती ना, ही मतदारसंघाच्या विकासासाठी दिली होती. हे विसरून गेले, तालुक्याचे प्रश्न विचार विसरून गेले. यांच्या डोक्यामध्ये एकच होतं की आता लोकसभा लढवायची आणि प्रतिष्ठानच्या शाखा देशभर उघडायच्या. संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरत होते, लोकसभेच्या मतदारसंघामध्ये फिरत होते. तालुक्याच्या प्रश्नावर सोडलं पाणी. दिवस रात्र कार्यकर्त्यांचे केक कापायचे. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही यांच्या जिल्ह्यामध्ये फिरत असताना फोटो पहा, फक्त कार्यकर्त्यांचा केक कापायचा, त्याच्या गळ्यामध्ये हात घालायचं आणि आपलं पळत राहायचं.
का हो हे सगळ्यांना सांगतात मी चोवीस तास काम करतो. काय असतं चोवीस तास सर्वसामान्यांचं काम? सर्वसामान्यांचं चोवीस तास काय काम असतं? मला नाही वाटत एखाद्याला गरीबाला दवाखान्यात सोडून दुसरं काय काम असतं. बाकी चोवीस तास जे रात्रीचे कामं चालतात ना, हे फक्त दोन नंबरचे कामं चालतात. आम्हाला हे सांगतात की हे सुजय विखेंचं डफडं वाजवतो. आम्ही शंभर टक्के विखेंचं डफडं वाजवतो. आम्ही विखेंच्या विकास कामाचं डफडं वाजवतो, आम्ही त्यांच्या कर्तृत्वाचं डफडं वाजवतो. आणि हे रात्रभर लोकांच्या घड्याचे कड्या वाजवतात. अरे कड्या वाजवण्यापेक्षा वाजवलं कधीही चांगलं. ते मी नाही सांगितलं, त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. त्यांचे असे अनेक कर्तृत्व आहेत की ज्यांनी तालुका बदनाम करायचं काम त्यांनी केलेलं आहे. तुम्ही मत प्रत्येक मतदारसंघामधील आपल्या प्रत्येक तालुक्यामध्ये फिरा, यांचे दिखवायचे दात वेगळे आणि यांचे खायचे दात वेगळे आहे. अहो ज्या विजय आवटी साहेबांनी यांना मोठं केलं, यांनी त्यांना फसवलं. ज्या अजितदादा पवार साहेबांनी यांना तिकीट दिलं, यांनी त्यांना सुद्धा फसवलं. अजितदादा दादांनी यांना तिकीट दिलं, मतदारसंघासाठी करोडो रुपये त्या ठिकाणी दिले. यांनी दिलेल्या पैशातून फक्त ठेकेदारी उभी केली. आणि ठेकेदारीचे काम कोणाला माहिती आहे का? यांच्या जवळच्या नातेवाईकाला, लाकूड झोडे सराला. सगळ्या ठेकेदाराला तुम्ही विचारा, सगळे मोठे मोठे काम यांच्या नातेवाईकाला, लाकूड झोडे सराला. मी जर सांगतोय, जर खोटं असेल ना तर परत तुमच्या पुढे भाषण करणार नाही. सुजयदादा विखे पाटील यांनी केंद्र सरकारची जल जीवन मिशनची जी योजना होती, हर घर जल, दादांनी झेडपीमध्ये आढावे घेतले. आपल्या मतदारसंघातील एकही गाव ह्या योजनेतून राहू नये याच्याकरता त्यांनी जिल्हा परिषदले सीओला बरोबर घेऊन संपूर्ण मतदारसंघाचा आढावा घेतला. ह्यांनी सुद्धा झेडपीमध्ये मिटिंगा घेतल्या, पण मिटिंगा घेतल्या ठेकेदारांच्या. कोणतं काम कोणत्या ठेकेदाराला द्यायचं, कोणतं काम कोणत्या गावातील ठेकेदाराला द्यायचं. त्यानंतर सुजयदादांनी कामाच्या प्रगतीचा आढावा घेतला, तोपर्यंत हे ठेकेदाराकडून यांचं कमिशन घेऊन बसले होते. आजपर्यंत निलेश लंकेंनी जल जीवन मिशनच्या कामाकरता एकही आढावा बैठक जर घेतली असेल तर तुम्ही मला त्याचा फोटो दाखवा.
ह्यांच्या मिटिंगा फक्त टेंडर सेटल करायकरता होता, यांचं कामाच्या आढावा करता एकही मिटिंग त्या ठिकाणी यांनी तालुक्यासाठी घेतली नाही. आपण पारनेरकरांनी केलेली सर्वात मोठी चूक आहे की आपण असा लोकप्रतिनिधी निवडून दिला की त्यांनी आपल्या तालुक्याचं वाटोळं केलं. आणि आता हे संपूर्ण मतदारसंघ बनवायचं काम यांचं चालू झालेलं आहे. ही तालुक्याचा विकास केला, आपल्या सर्वांवरती जबाबदारी आहे. यांनी गावागावामध्ये भांडणं लावली, यांनी प्रत्येक गावामधील ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये लक्ष घातलं, प्रत्येक गावातील सोसायटीमध्ये लक्ष घातलं. यांनी आपल्या तालुक्यातील सहकार अडचणीत आणला. स्वर्गवासी बाळासाहेब विखे पाटील यांनी कारखाना आपल्या तालुक्याला दिला आणि त्या कारखान्याच्या हा सभासदांच्या ताब्यात देतो असं यांनी सांगितलं. आणि ज्या वेळेस निर्णय व्हायची वेळ आली तेव्हा यांनी सेटलमेंट केली आणि हे तोंड गप्प बसले. तुम्ही गावसाहेबांना विचारा, बाबुराव कवादांना विचारा, कारण की हे सगळं काम या दोन व्यक्ती पुढे चालवलं होतं. या माणसाचं एकच काम आहे, कोणत्याही माणसाला अडचणीत आणायचं आणि तो माणूस एकदा अडचणीत आला की शासनाची मदत घेऊन, प्रशासनाची मदत घेऊन त्या कामाची सेटलमेंट करायची. त्यांनी यांचेच कार्यकर्ते, अनेक कार्यकर्ते अडचणीत आणायचं काम केलं. आपल्या कार्यकर्त्याला अडचणीत आणायचं आणि अडचणीत आलेला कार्यकर्ता मग त्याला बांधून ठेवायचं, त्या ठिकाणी काम करायचं. यांच्या निवडणुकीमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी कर्ज काढले, अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या घरामध्ये साठवलेला पैसा यांच्या इलेक्शन मध्ये उभा केला आणि इलेक्शन झाल्यानंतर यांनी सगळे यांचे कार्यकर्ते वाऱ्यावरती त्या ठिकाणी सोडून दिले. मग आज आपण ठरवायचं आहे की आपण कोणाला निवडून दिलं पाहिजे. आज ही निवडणूक जी आहे ना, ही एक विचारांची निवडणूक आहे, एक अपप्रवृत्ती फेकून देण्याची निवडणूक आहे. ही आपल्यासाठी कुठली पक्षाची निवडणूक नाही. आज एक अपप्रवृत्ती आपल्याला ह्या तालुक्याच्या राजकारणातून काढून टाकायची ही निवडणूक आहे. आपल्या सर्वांना मी या ठिकाणी जाहीर आवाहन करतो की आपल्याला कोणाला निवडून द्यायचंय. आपल्याला त्या मोदी सरकारला निवडून द्यायचं आहे की ज्यांनी जम्मू अँड काश्मीरमध्ये तीनशे सत्तरचं कटम कलम हटवलं, ज्यांनी हर घर जलच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरी पाणी पोहोचवण्याचं काम केलं, ज्यांनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून गरिबांना फुकट घर द्यायचं काम केलं, ज्या मोदी सरकारने सर्वसामान्यांना मोठं धान्य, मोफत धान्य द्यायचं काम केलं. आपल्याला हे सरकार निवडून द्यायचं की ज्या व्यक्तीने आपल्याला वेठीस धरून तालुक्यातील ठेकेदारीच्या माध्यमातून आडमाप पैसा गोळा केला अशा व्यक्तीला निवडून द्यायचं.
आज आपल्याला ही विचार करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आपण मागच्या साडेचार वर्षापूर्वी केलेली चूक जर आपण पुन्हा पुन्हा एकदा केली तर आपल्या ह्याच्यामध्ये आपल्यासारखं कुठलं दुर्दैव राहणार नाही. आज या मंडपातील बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला माझा हा प्रश्न आहे, तुम्ही जेव्हा आपल्या मुलाला सोयरीक पाहायला जाता तर तुमचा मुलगा नोकरी करतो, तुमचा मुलगा शिकलेला आहे म्हणून तुमच्या मुलाला मुल-, मुलगी देता की तुमचा मुलगा एखाद्या नेत्याच्या मागे हिंडतो म्हणून तुमच्या मुलाला मुलगी देता? हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे. हे सांगत सुटले की सुजय विखे उत्तरेतून आले दक्षिणेमध्ये. अरे सुजय विखे उत्तरेतून दक्षिणेत आले, मग रोहित पवार कुठून आले? तुम्हाला रोहित पवार चालता का बारामती नगर जिल्ह्यामध्ये आलेले? त्यांची मदत तुम्हाला लागते का लोकसभा लढवायला? तुम्ही लागले सांगायला, अहो जो विळद घाट आहे ना, जे विळद घाटमध्ये हॉस्पिटल उभं केले ना, ज्या विळद घाटामध्ये संस्था उभी केलेली का, हे सुजय विखे राजकारणामध्ये येण्याच्या पंचवीस वर्षापूर्वी त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि मेन हे जे विळद घाट आहे ना, हा विळद घाट हे पारनेर विधानसभेमध्ये आहे. पारनेर विधानसभेमध्ये हे विळद घाट उभा आहे, तिथे लाखो लोकांना मोफत उपचार, आरोग्य सेवा त्या ठिकाणी मिळालेली आहे. ज्या ठिकाणी रोज शेकडो लोक मोफत आरोग्य सेवा घेऊन बाहेर पडतात, तिथे तीन हजार लोकांना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. तिथे शेकडो लोक शिक्षण, विद्यार्थी शिक्षण घेऊन बाहेर पडतात आणि त्या संस्थेच्या माध्यमातून अनेक लोकांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध झालेला आहे. अहो तुम्ही समोरच्यावर आरोप करताना एकदा विचार करा. एक छोटी गोष्ट तुम्हाला सांगतो. सुजय विखेंचा एक दौरा होता, त्या दौऱ्यामध्ये पोलीस प्रोटेक्शनची गाडी त्यांना दिलेली होती. कोटण खंडोबाचं दर्शन घेऊन गाडी आमची गारखिंडीला निघाली. सुजय विखेंची गाडी मागे, पोलीस प्रोटेक्शनची गाडी त्यांच्या मागे पुढे, सुजय विखेंची गाडी पुढे आणि जी गाडी प्रोटेक्शनसाठी होती ती गाडी मागे. त्या कोर्टांच्या घाटामध्ये पोलिसांची गाडी घाटात खाली गेली. स्वतः सुजय विखे खाली उतरून त्या लोकांना, पोलिसांना घाटातून वर काढलं, त्यांच्या गाडीमध्ये उपचारासाठी विळद घाटला घेऊन गेले आणि त्यांचा जो दौरा होता त्यांनी पुढे कंटिन्यू केला. आपल्या तालुक्याचे महाशय विद्यमान त्यावेळेस ते आमदार होते, हे लगेच फोटो आणि कॅमेरे घेऊन विळद घाटामध्ये पोहोचले. अपघातग्रस्त पोलिसांना भेटायसाठी निलेश लंके विळद घाटात.
यांचं काम आहे ना फक्त दिशाभूल करायचं. हे फक्त फोटोला आपापलेले आहे, प्रसिद्धीला आपापलेले आहे. ह्यांना कुठलाही तालुक्याचा प्रश्न मार्गी लावायचा नाही. आणि ह्यांना जर खरा तालुक्याचा प्रश्न मार्गी लावायचा असतो ना, ज्यावेळेस त्यांनी राजीनामा दिला ना त्यावेळेस त्यांनी सांगितलं असतं, त्यांनी मागणी करायला पाहिजे होती, माझ्या तालुक्याला तुम्ही पाणी द्या नाही तर मी राजीनामा देतो. हे असं नाही म्हटले, मी राजीनामा देतो, मला लोकसभेचं तिकीट द्या, माझ्या पत्नीला विधानसभेचं तिकीट द्या. आपल्या सर्वांना ही परत एकदा विचार करायची वेळ या ठिकाणी आलेली आहे. हे आपल्या तालुक्याला वेड्यात काढण्याचं काम ज्यांनी चालवलेलं आहे त्यांना यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. मी आपल्या सर्वांना आव्हान करतो, येणाऱ्या तेरा तारखेला जी लोकसभेची निवडणूक होणार आहे, अजून आपल्या हातामध्ये अठ्ठावीस दिवस उरलेले आहेत. आपण आपल्या गावामध्ये प्रचार करायचा आहे. आपले जिथे जिथे नातेवाईक असतील, आपले जिथे मित्र परिवार असेल त्यांना फोनवरती भेटून तुम्हाला हे सांगायचं आहे की ही अपप्रवृत्तीची आम्ही साडेचार वर्षापूर्वी चूक केलेली आहे, ही चूक तुम्ही करू नका. आणि यांना ही जर प्रवृत्ती तुम्ही निवडून दिली ना, तुमच्या घराघरामध्ये भांडणं लावल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या गावामध्ये भांडणं लावल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. म्हणून ही प्रवृत्ती तुम्हाला उखडून टाकायची आहे. आणि ज्या वेळेस चार तारखेला मतपेटी उघडलेली असेल तेव्हा आपल्या राज्यामध्ये एक नंबरचा निवडून आलेला खासदार हे सुजय विखे असतील याची मला खात्री आहे. मी आपणा सर्वांना पुन्हा एकदा या ठिकाणी हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपल्याला आपलं गाव सोडू नका, कोणत्या तालुक्यामध्ये काय चाललंय हे विचारू नका. आपण आपल्या गावावरती, आपल्या बूथवरती त्या ठिकाणी काम करायचं आहे. आज या मंडपामध्ये उपस्थित असलेले सर्व गावातील प्रमुख मंडळी या ठिकाणी आहे. ह्याच्यातील बहुतांश लोक ही कान्हूर गटातील आहे. आपल्याला आपलं बूथ पन्नास टक्क्याच्या पुढे न्यायचं आहे आणि तुमच्या तालुक्यातून तेवढे तुम्ही जेवढे मताधिक्य देताल त्यावरतून तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये समजेल की ही प्रवृत्ती जी होती, ही जी साडेचार वर्षापूर्वी आपण जी चूक केलेली आहे ती चूक आपण लोकसभेला दुरुस्त केली असं त्या ठिकाणी सिद्ध होणार आहे की ती चूक पुढच्या विधानसभेमध्ये परत होणार नाही. पुन्हा एकदा ज्या मोदी सरकारने गोरगरिबासाठी काम केलं, ज्या राज्य सरकारने, महायुतीच्या सरकारने शासकीय योजना सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, हे सरकार आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि जो मोदींचा नारा आहे चारसो पार, त्या चारसो पार नाऱ्यामध्ये आपल्या विभागाचा खासदार हा विक्रमी मताने निवडून द्यायचा आहे असं आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.